Nashik शहर परिसरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असताना चोरीच्या घटनांमध्ये देखील वाढ झाली आहे. यातच सातपूर कॉलनी परिसरात घरफोडीची घटना उघडकीस आली असून तब्बल 19 तोळे सोनं तर 1.5 लाख रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरीस गेला असून सातपूर पोलिसांसमोर या आरोपींना शोधण्याचं मोठं आवाहन उभे राहिले आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की सातपूर कॉलनी नीलधारा सोसायटी दक्षिणमुखी साईनाथ मंदिराजवळ घर नंबर 1681 इथे चोरट्यांनी घरफोडी करत 3 वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवलेले 19 तोळे सोने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम कपाट तोडून अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. महाले कुटुंबीय हे गावाला गेले असल्याची वेळ साधून चोरट्यांनी हा डाव साधला. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत श्वान पथकासह घटनास्थळावरून पुरावे सापडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. महाले या गेल्या अनेक वर्षांपासून मुथा हॉस्पिटल येथे काम करत असून अतिशय मेहनतीने कष्टाने जमवलेली पुंजी चोरट्यांच्या हाती लागल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
माझ्या घरात चोरी झालेली आहे. साधारण माझं सगळं सोनं गेलेलं आहे. माझी कॅश पण गेली. सोनं साधारण माझं 18-19 तोळा सोनं होतं माझं आणि 1.75 लाख रुपये कॅश होती. कॅश घरात का ठेवली तर माझ्या मुलाचा गोंधळ करायचा होता मला, म्हणून मी ते पैसे घरामध्ये ठेवले होते असं.
आम्ही आता आहे ना महिन्यापूर्वी अनुप भाईने आमचं खाल्लं ना कॅमेरा लावायचा सागर भाऊ, तर अनुप भाईने लावला.
आणि बाकी सगळं वरती पण उद्ध्वस्त केलं. माझ्या नवीन लग्न झाले माझ्या मुलाचे, सुनेचे दागिने होते ते पण सगळे गेले.
तर मी माझे कॅमेरे इन्स्टॉल करून ठेवले.
माझे बी 2 गंठण गेले.
ते DVR आलं का मग बाईंग करून.
दोघं मुलांच्या 1.5-1.5 3-3 तोळ्याच्या चैनी होत्या त्या गेल्या, 5 अंगठ्या गेल्या.
मग आता आमच्या दोघांचं एकच घर ना, आम्ही आता प्रॉपर कीर्तनला होतो.
परत दुसऱ्या माझ्या वेड्या केलेल्या 3-3 ग्रॅमचे 3 वेडे गेले, 1-1 ग्रॅमचे 2 वेडे गेले, अर्धा अर्धा ग्रॅमचे मणी होते माझे वेगवेगळे करून ठेवले, ओमपान होते.
आणि ते लास्ट टाइम ते सायलेन्सर वगैरे
एवढं सगळं सोनं माझं गेलेलं आहे. 2 गंठण होते माझे 3-3 तोळ्याचे आणि चैनी होत्या माझ्या मुलाच्या 2-2 तोळ्याच्या. 1.75 लाख रुपये माझ्या घरात होते. आणि मी माझ्याकडे आणि बाकीचे दुसरे एक्स्ट्रा पैसे का होते माझे, तर मी एका ठिकाणी ते 6 महिने कामाला गेली होती बाळाची आंघोळ करण्यासाठी आणि एका ठिकाणी 3 महिने गेली होती बाळाची आंघोळ घालायला ना, ते पैसे मी एकखट्टी त्यांच्याकडनं घेतले का तर मला एकखट्टी रक्कम मिळेल म्हणून ते पैसे मी घरात ठेवले होते आणि मला गोंधळ करायचा होता म्हणून मी ते पैसे कॅश घरात ठेवले होते.
दरम्यान या घटनेनंतर माजी नगरसेवक सलीम शेख यांनी घटनास्थळी भेट देत या आरोपींना शोधून महाले यांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
सातपूर कॉलनी नीलधरा परिसरामध्ये रूम नंबर 1681 श्री महाले यांच्या घरामध्ये रात्री चोरट्यांनी त्यांच्या घरातलं सोनं आणि कॅश, मला वाटतं जवळजवळ 19 ते 20 तोळे सोनं आणि लाख 1.5 लाख रुपयाची कॅश त्या ठिकाणी लंपास केलेली आहे.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलोडे साहेब व PSI वाघ साहेब निश्चितच ह्या चोरांना पकडून आणि अन्यायग्रस्त महाले कुटुंबाला नक्कीच न्याय देतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे.
माझं नाव भूषण निकम. मी राहिला सातपूर कॉलनी, साईबाबा मंदिर, नीलधारा हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आहे. आज सकाळी उठलो असता की आमच्या मामांचं घर म्हणजे रमेश नामदेव महाले, रूम नंबर 1681 त्यांचं घर नंबर आहे. तिथे त्यांचं ते गावाला गेलेले होते 2 दिवसापासून आणि त्यांचं आज सकाळी बघितलं तर वरचे दोघंही रूमचे दरवाजे खोललेले होते आणि खालचाही दरवाजा हा खोललेला होता. मध्ये जाऊन बघितलं तर जवळजवळ मधले खालचे 2 कपाट त्यांचे तोडलेले होते आणि सर्व सामान अस्तव्यस्त झालेलं होतं आणि वरतीही 2 कपाट होते, त्याचंही सामान पूर्ण अस्तव्यस्त झालेलं होतं. आणि मामांना विचारपूस केली असता तर त्यांचं जवळजवळ 18 ते 19 लाखाचं तोळ्याचं, 18 ते 19 तोळ्याचं सोनं आणि जवळजवळ 1.25-1.75 लाखाच्या आसपास त्यांची कॅश होती त्या ठिकाणी. आता रितसर आम्ही पोलीस स्टेशनला सकाळी सकाळी कंप्लेंटही दिली आणि पोलिसांनीही सहकार्य केलं की लगेच पोलिसही आले आणि विशेषतः म्हणजे डॉग स्क्वॉडही आलं आणि डॉग स्क्वॉडने त्यांनी प्रयत्न त्यांचे चालू आहे. माझी सातपूर पोलीस स्टेशनला विनंती असेल की लवकरात लवकर या चोरीचा तपास लावावा, कारण की ही चोरी साधीसुधी नसून खूप शितापीने केलेली चोरी आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनला पुन्हा विनंती राहील की लवकरात लवकर या चोरीचा शहानिशा व्हावा आणि कुठं ना कुठे हे आपल्या सातपूर भागात, Nashik भागात चोरीचं प्रमाण वाढत आहे, ते कुठं कुठं थांबलं पाहिजे, असं याच्यावर काहीतरी आळा लागला पाहिजे अशी मी विनंती करतो. सातपूर परिसरातील साईबाबा मंदिर हा खरंच खूप चांगला परिसर आहे, तिथे CCTV कॅमेरेवर आहेत, पण ही जी चोरी झालेली आहे हे एक मधल्या बोळीत झालेली आहे, त्यामुळे तिथं CCTV असणं नव्हते त्या ठिकाणी. आणि हा प्रकार गेली 4 महिन्यापूर्वी सेम तसाच झाला होता. त्यांच्या घराच्या समोर पाटील म्हणून आहे, तेही गावाला गेले असता तिथलंही घर ते ह्याच पद्धतीत फोडलेलं होतं आणि त्या टायमालाही मीच पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती, मीच सगळं तपास ते सांगितलेला होता कशा पद्धतीत फोडलेलं गेलेलं आहे वगैरे, आणि सेम हीच चोरी त्याच पद्धतीत झालेली आहे. म्हणून कुठं ना कुठे हे चोर कदाचित हे आपल्या भागात परत ठेवून असतात की कुठल्या घराला कुलूप असतं वगैरे. म्हणून मी पोलीस स्टेशनला पुन्हा तीच विनंती करेल की आपण हा तपासाचे चक्र लवकरात लवकर फिरवावे आणि कुठे ना कुठे या गोष्टीला आळा बसेल अशी मी विनंती करतो. सध्या तर ते भाऊन ते आमच्या मुंबईला गेलेले होते, ते पहाटे त्यांना फोन केला तर ते रस्तेच होते, आलेले आहेत, पण अजून तसे काही संशय वगैरे तर वाटत नाही, पण बघू आम्हीही आमच्या पद्धतीने काही वाटत असेल तर त्या पोलिसांना सहकार्य करू.
सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या 2 वर्षात दरोड्याच्या मोठ्या 5 घटना घडल्या असून अद्यापपर्यंत कोणत्याही घटनेचा तपास पूर्ण झाला नाहीये.
या 2 वर्षापूर्वी फेब्रुवारी महिन्यातच उद्योजक नागरगोजे याच्या कुटुंबियांना बांधून ठेवत मोठा मुद्देमाल चोरीस गेला होता. दर्शना गोयल, अशोकनगर येथील महाले, आता सातपूर कॉलनी येथील महाले कुटुंबीय यांच्या घरी चोरीची घटना घडली आहे. तरी या दरोड्यांचा शोध लागणार तरी कधी असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला असून सातपूर पोलीस ठाण्याला नुकतेच नवीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी पदभार स्वीकारला असून त्यांच्यासमोर या दरोड्याचा तपास पूर्ण करण्याचं आव्हान उभं राहिलं आहे.